Hello everyone, hope you all are doing great. Welcome or welcome back to my channel. My name is Mayuri and today is the day of Ganesh Chaturthi. So first things first, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी आलेली आहे माझ्या आजोळी हरकुला गणपतीसाठी आणि मी तुम्हाला आज गणेश चतुर्थीचा हा ब्लॉग पूर्ण दाखवणार आहे, आमच्या इकडे कशा काही फेस्टिव्हिटीज वगैरे असतात. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर आल्या आल्या आम्ही आमच्या बाप्पांचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता की पाठी बॅकग्राऊंडला अजून खूप डेकोरेशन वगैरे करायचं बाकी होतं, तर ते आम्ही येऊन करणार होतो. त्यामुळे बाप्पांचं आगमन आधी झालं होतं आणि त्यानंतर आम्ही पाठी सगळं डेकोरेशन वगैरे केलं. मम्मी बाबांनी आशीर्वाद घेतला, गणपती बाप्पांचा पूजा केली आणि हे माझं आजोळ आहे, त्यामुळे इथे आम्ही पहिल्यांदा येतो आणि त्यानंतर मालवणला जातो जिथे माझं घर आहे. तर बाप्पांचा आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर खूप गोष्टी बाकी होत्या, जसं की माटीलासुद्धा कंडाळ वगैरे असं काय काय लावायचं होतं. ह्यावर्षी पाऊस खूप असल्यामुळे खूप गोष्टी बाकी होत्या, खरेदीच्याही खूप गोष्टी बाकी होत्या. तर मम्मीने पूजा केली आणि त्यानंतर बाबांनी माटीला जे काही शिल्लक राहिलं होतं लावायचं, मला ते नाव आठवत नाही आहे त्या गोष्टीचं, फळाचं, त्यामुळे ते तिथे लावलं. आणि मी सुद्धा हे बघत होती, लहानपणापासून हे सगळं बघत आले होते, पण ह्यामागचं आपल्याला गोष्टी माहीत नसतात की माटी त्याला हे काय काय नेमकी रानफुलं वगैरे काय काय लागलेली असतात. हे पाहायला खरंच खूप भारी आणि नॉस्टॅल्जिक वाटत होतं मला. बाप्पांसाठी दुर्वांची आरास करून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी आरती करायला घेतली आणि आमच्या घरात खूप जोरात आरती केली जाते.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती. मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, फुले जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना महिषासुरमर्दिनी संजीवनी जय देव जय देव. त्रिगुणी दोन्ही माता तुझ सेनानी, चारी शंभे परंतु न होय काही, काही वाट करता पडले वाही केशू बाप्पा लागे पायी लवराई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होसी विघ्नाशा केशापासून तोडी तोडी व पाशा अंबर कैसा गगनी झळकला निळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे हो विठ्ठले ज्ञानदेव माऊली.
कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आरती केली जाते आणि चालही आरतीची वेगळी असते. मी खूप ठिकाणी पाहिलं आहे, वेगळ्या वेगळ्या चालीमध्ये म्हणतात आणि शब्द देखील वेगवेगळ्या प्रकारे प्रनाऊन्स केले जातात. तर आमच्याकडे अशी आरती केली जाते आणि ही आरती बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर मला माझे लहानपणीचे दिवस आठवले, कारण मी गणपतीच्या सुट्टीत इथेच असायचे 11च्या 11 दिवस आणि रोज ही आरती म्हणणं. आणि पहिल्या दिवशी आपण जास्तच आरती म्हणतो आणि उत्साह खूप असतो बाप्पा आल्याचा, त्यामुळे हे सगळं बघून खूप भारी वाटत होतं. आणि आज रेकॉर्ड करताना देखील मला माझ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या होत होत्या. आरतीनंतर नैवेद्याच्या तयारीसाठी सगळीजणं गेली आणि आम्ही बाप्पांच्या पाठी जो पडदा लावायचा राहिला होता, जे डेकोरेशन होतं ते करण्यासाठी आलो, जो बाबांनी आणि मामाने पडदा लावून घेतला.
आता जर बदामचं पान नसलं ना तर दुसरी मेहंदी टाक त्याच्यात.
आणि त्यानंतर आम्ही सगळीजणं आलो पत्ते खेळायला आणि मेन म्हणजे मेंढीकोट खेळण्यासाठी, कारण सुट्ट्यांमध्ये पत्ते खेळणं हे मस्ट आहे.
काय नाही टाक थांब. हा असा गो या कर. टाकलास? नाही थांब करतो. माझी दोन झाली.
तिसरी पण.
पत्ते खेळून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर गेलो, कारण वातावरण पावसामुळे ग्लूमिंग झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असल्यामुळे कंदमुळाच्या भाजीची तयारी करायची होती. भाजी ही आमची आत्याजी बनवते, पण आम्ही नीटनेटकी करून देण्यासाठी आलो होतो. तर हे अळू सगळं ठेवलं होतं गाठींसाठी आणि ह्या दुर्वा आहेत, ह्या भाजीसाठी नाहीत, ह्या निवडायसाठी आहेत. आणि ही भाजी.
करा करा, हा करा. हा हा थांब. हा करा, गाठ करून दाखवा कशी करायची ती. हा आणि बनवून दाखव, गाठ बनवून दाखव. हा.
थांब थांब, वळलंय नाही अजून.
शाबास, गुड बॉय.
अळूच्या पानांच्या गाठी ह्या माझे आजोबा आणि माझे एक काका आजोबा, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो, तर तेच करतात. त्यांना त्या खूप पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित करायला येतात आणि त्यांनाही हुरूप येतो, त्यांना उत्साह आहे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. तर एक दिवस गणपती बाप्पांसोबत तिथे राहून आम्ही, म्हणजे मी आणि माझी मावशी, आम्ही बसने जाणार होतो घरी. तर आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पांच्या ज्या बाजूला आहेत त्या गौरी आहेत. आमच्या इकडे गौरी अशा असतात, मूर्ती स्वरूपामध्ये नसतात जशा बाकी ठिकाणी असतात. आणि ह्या गौरी गणपती बाप्पांसोबत येतात आणि गणपती बाप्पांसोबतच जातात. तर तुमच्या इकडे सुद्धा अशा गौरी असतात का, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे काही वेगवेगळ्या पद्धती असतात ते देखील नक्की कमेंट करून सांगा. तर बाप्पांना डोळे भरून पाहून आम्ही बाप्पांचं दर्शन घेऊन निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you for watching.
ठीक.